नमस्कार मित्रांनो, मी Mohan Prabhale. आज SUNEDGE आणि ESESI आयच्या माध्यमातून ऑर्गॅनिक फार्मिंगवरती काम करतोय. आज खूप भारी वाटतंय. नाशिकमध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर तालुक्यामध्ये आहेत ना, आज एक प्रगतशील बागायतदार आहेत. ऑलरेडी खूप सुंदर शेतीच्या प्रॉडक्टचा आपला रिझल्ट आलाय आणि हा रिझल्ट पाहण्यासाठी सोबत आज आपले ॲग्रीचे एक्सपर्ट अमोल तळेकर सर आणि आम्ही अ, प्रत्यक्षात शॉप म्हणजे प्लॉटला व्हिजिट केली तर आज खूप भारी वाटतंय. तर सर तुमचा परिचय अ, आणि तुम्हाला काय प्रॉडक्टमधून रिझल्ट आला तुमचा परिचय द्या थोडासा. म्हणजे.
हो बरोबर.
तुमचं नाव
नाव सांगा.
आदित्य रघुनाथ मवाळ.
आदित्य मवाळ आणि गाव तुमचं चोंडी गावचे आहेत सर.
हं. चोंडी.
आणि सर आपले सनेजचे जे प्रोडक्ट्स वापरले तर त्याच्यातून तुमचं काय फील आहे?
स्पील एक नंबर आहे सर. आता रिझल्ट म्हणजे मुळी चालली काळोखी प्लॉटला.
बर बर बर.
म्हणजे रासायनिक खतापेक्षा रिझल्ट शंभर टक्के चांगला
चांगला रिझल्ट होत. अजून अ, बघा म्हणजे मुळी बाबतीत काय वाटतंय तुम्हाला?
प्रेम
आज बघा सरांनी ना ऑलरेडी कांदा
कारण की रासायनिक खतामध्ये एवढी मुळी कधी झाली नव्हती.
बर बर सर म्हण
आज आम्ही एवढी मुळी या ऑर्गॅनिक मधून पाहायला भेटली.
अशी मुळी फर्स्ट टाइम बघितली त्यांनी.
हा ना
आणि रासायनिक मध्ये एवढी मुळी कधी होईल नाही.
ओके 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 आपल्या नुसतं soilcare सनगार्ड आणि महाराजा हेच प्रोडक्ट वापरले तुम्ही बरोबर आज लोकांना काय मेसेज असेल सर
हो सोईल केसन लोकांना मॅसेज आता चांगलाच असेल.
म्हणजे काय वाटलं प- तुम्हाला तुम्ही बघा तुम्ही समाधानी आहात यातून
हो मग शंभर टक्के समाधानी.
ओके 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 ओके
म्हणजे इतर शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट वापरले पाहिजेत.
इतकं वापरलेच पाहिजे शंभर काय विषय नाही.
म्हणजे पाहू शकता इथं प्लॉटवरती
आम्ही सांगत होतो तुम्ही वापरा प्रत्येकाला. लोकांचा विषय आता.
हा बरोबर जर
म्हणजे उन्हाचं प्रमाण जास्त असताना सुद्धा म्हणजे एकदम जबरदस्त प्लॉटवरून नजर हटत नाही एवढा सु- सुंदर प्लॉट आलाय.
रिझल्ट शंभर टक्के सोईल का केअरचा
ह्याच्या अगोदर असा तुम्ही म्हणजे एवढा प्लॉट असा जबरदस्त आलेला बघितला होता का?
कधीच नाही झाली अजून.
म्हणजे पहिल्यांदाच एवढा जबरदस्त प्लॉट आलाय.
पहिल्यांदा.
म्हणजे अं,
म्हणजे ही मुळी आम्ही पहिल्यांदा बघितली या औषध
आज आज बघा ना सर म्हणजे मुळी
मान आणि मुळी.
म्हणजे वीज वीज भरमुळे आणि आता ते पण खुडून आली त्याच्यामुळं
तरी ते हं.
आणि या स्टेजला कधीच प्लॉटला काळोखी राहत नाही जास्त करून.
नाहीतर ते अजून हा हा हा.
आता स- अडीच महिने काय झाले जवळ.
आणि हा म्हणजे दहा डिसेंबरची तुम्ही बोलले लागवड आहे.
अच्छा.
हा.
दहा डिसेंबर
म्हणजे दहा डिसेंबर ते समजा एक चार पाच दिवस लागवडीला गेले म्हणजे आज अं, किती नऊ तारीख अं, चौदा तारीख
चार
चौदा तारीख.
चौदा तारीख आहे
आहे. चौदा तारीख आहे म्हणजे साधारणपणे दोन महिन्याचा प्लॉट आहे हा बरोबर ना?
दोन महिने.
म्हणजे दोन महिन्यामध्ये जर आता अं, ह्याची मान बघितली आपण आता इथं पण मान जाड आहे, तुम्ही खाली पण बघू शकताय.
हो का इथे इथे.
म्हणजे जवळपास आ- दोन अंगठ्या एवढी मान जाड बसलेली आहे आणि वरती पात पण हिची साईज जर बघितली आपण तर जवळपास पाच बोटापेक्षा पण मोठी साईज आहे.
कारण याच्याबरोबर जे प्लॉट आहे अजून तुम्ही पाहिला असेल तो प्लॉट.
हो हो हो.
तो पिवळसरच प्लॉट आहे.
पिवळसर आहेत आणि एवढे काळो की कुठल्याच प्लॉटला नाही. आपण एवढ्या परिसरात जेवढे पण प्लॉट पाहिले आता दिवसभर आपण हे- ह्या परिसरात आहेत पण असला
म्हणजे हा वातावरणामध्ये सुसाध्य होतं ही औषध अशी.
हा ना
खराब वातावरण.
बरोबर राईट राईट
बरोबर बरोबर
तर इतर स- सगळ्या शेतकऱ्यांनी हे वापरली पाहिजेत
राईट.
हो वापर
असं म्हणावं लागेल की सनेजच्या आहेत ना प्रोडक्टची किंमत भारी soilcare आणि सनगार्ड लय भारी
आणि प्रतिकार शक्ती चांगली आहे यांची.
yes yes yes
इम्युनिटी वाढवते
हं.
yes yes okay okay thank you.
धन्यवाद.